नमस्कार. आज आपण थेट रामायणाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या एका वळणावर जाणार आहोत, सीता हरण.
हो, नमस्कार. सीता_हरण म्हणजे रामायणातला एक अत्यंत नाट्यमय आणि कलाटणी देणारा प्रसंग.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे, सीता हरण कथा, कारणे आणि परिणाम यावर आधारलेली, त्यातून आपण हा सगळा गुंता समजून घेऊया. पार्श्वभूमी, कारणं, घटनाक्रम आणि अर्थातच त्याचे परिणाम.
बरोबर. म्हणजे नेमकं काय घडलं आणि त्याने संपूर्ण कथानक कसं बदललं हे आपण बघणार आहोत.
तर सुरुवात करूया दंडकारण्यातून. पंचवटी. राम, सीता, लक्ष्मण तिथे राहत होते.
वनवासात. आणि ते जंगल कसं होतं, तर तिथे ऋषीमुनी होते आणि राक्षससुद्धा. म्हणजे एक प्रकारचं सहअस्तित्वच होतं म्हणा ना.
पण याच शांततेत पुढच्या वादळाची चिन्ह होती.
अगदी. आणि याची सुरुवात झाली शूर्पणखेच्या आगमनाने.
बरोबर. रावणाची बहीण. ती रामाकडे आली, आकर्षित झाली. रामाने नकार दिला. मग लक्ष्मणाने तिचा अपमान केला, तिचे नाक कान कापले.
हो, आणि हा अपमान रावणापर्यंत पोहोचला.
इथे मला एक विचारायचं आहे, हा फक्त बहिणीचा अपमान होता की रावणाच्या अहंकाराला धक्का होता? कारण त्याने सुडासाठी कपटाचा मार्ग निवडला.
हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे बघा, बहिणीचा अपमान हे कारण होतच, पण रावणाचा जो अहंकार होता, त्याची जी प्रतिष्ठा होती राक्षसांमध्ये,
त्याला आव्हान दिल्यासारखं झालं.
अगदी. त्याला ते सहन झालं नाही. स्वतःच्या सत्तेला, प्रतिष्ठेला हा धक्का होता. सूड तर होताच, पण त्यात हा अहंकाराचा भाग मोठा होता. म्हणूनच कदाचित त्याने सरळ युद्धाऐवजी कपटनीती वापरली.
आणि त्यासाठी त्याने मारीच राक्षसाची मदत घेतली. त्याला एका सुंदर सोन्याच्या हरणाचं रूप घ्यायला सांगितलं.
हो, स्वर्णमृग. काय आहे ना, हे फक्त एक हरिण नव्हतं, ते एक प्रतीक होतं. माया, मोह.
आणि सीतेसारखी विवेकी स्त्रीसुद्धा त्या मोहाला बळी पडली. तिने रामाला ते हरिण हरायला सांगितलं.
हां, क्षणिक का होईना पण भुरळ पडली. राम त्या मायावी हरणाच्या मागे गेले आणि मग
मग मारीचाने कपट केलं. अगदी रामाच्या आवाजात त्याने लक्ष्मणाला हाक मारली मदतीसाठी.
आणि ती हाक ऐकून सीता अर्थातच व्याकुळ झाली असणार ना?
हो ना, तिने लक्ष्मणाला सांगितलं की रामाच्या मदतीला जा.
पण लक्ष्मणाने जाण्यापूर्वी ती रेषा आखली, लक्ष्मण रेषा.
ह्या रेषेचं महत्त्व काय? फक्त एक सीमारेषा की आणखी काही?
नाही, फक्त भौतिक नाही. ती एक प्रकारे विवेक, संयम आणि मर्यादांची रेषा होती. स्त्रीच्या सन्मानाची, तिच्या सुरक्षिततेची प्रतीक. लक्ष्मणाने बजावलं होतं की ही ओलांडू नकोस.
म्हणजे त्या रेषेच्या आत ती केवळ राक्षसांपासूनच नाही, तर कदाचित मोहांपासूनही सुरक्षित होती.
बरोबर. पण म्हणतात ना, व्हायचं ते होतच. लक्ष्मण गेल्यावर रावण आला.
साधूच्या वेशात भिक्षा मागण्यासाठी.
हो, आणि इथे खरी कसोटी होती सीतेची. एका बाजूला स्वतःची सुरक्षा, लक्ष्मणाने दिलेला शब्द आणि दुसऱ्या बाजूला
दुसऱ्या बाजूला अतिथी धर्म, दान देण्याची परंपरा, करुणा.
अगदी. आणि सीतेने करुणेपोटी दान देण्यासाठी ती रेषा ओलांडली.
आणि त्याच क्षणी रावणाने आपलं खरं रूप दाखवलं.
हो, त्यांनी सीतेचं बलपूर्वक अपहरण केलं. म्हणजे बघा, इथे मर्यादा ओलांडली गेली. रावणाने तर ओलांडलीच, पण परिस्थितीमुळे का होईना सीतेकडूनही ती ओलांडली गेली.
मग रावणाने तिला पुष्पक विमानात बसवलं आणि लंकेकडे नेण्यास सुरुवात केली.
सीतेचा आक्रोश सुरू होता आणि तेव्हा मदतीला आला तो जटायू नावाचा वृद्ध पक्षी.
राजा दशरथाचा मित्र.
हो, त्याने रावणाला अडवलं, खूप संघर्ष केला, पण रावणाने त्याचे पंख कापून टाकले. तो खाली कोसळला.
जटायूचं बलिदान हे खरंच खूप मोठं आहे, अन्यायाविरुद्धचा लढा.
नक्कीच. पण जाता जाता सीतेने एक महत्वाची गोष्ट केली, प्रसंगावधान राखलं.
तिने आपले दागिने खाली टाकले.
हो, जेणेकरून रामाला काहीतरी खूण मिळावी, माग काढता यावा.
आणि ते दागिने नंतर वानरांना सापडले, सुग्रीवाला, आणि तिथूनच रामापर्यंत पोहोचले.
आश्रमात परतल्यावर राम आणि लक्ष्मणाची काय अवस्था झाली असेल, सीता नाहीये हे बघून.
कल्पनाच करवत नाही. आणि इथूनच मग खऱ्या अर्थाने शोधाची सुरुवात झाली, संघर्षाची नांदी झाली.
अगदी. सीतेचा विरह आणि अपमानाने राम पेटून उठले. लक्ष्मणासोबत त्यांनी शोध सुरू केला आणि याच शोधात मग त्यांची भेट झाली हनुमान, सुग्रीव आणि संपूर्ण वानर सेनेशी.
म्हणजे बघा, सीताहरण ही घटना नसती घडली तर कदाचित पुढचं रामायणच घडलं नसतं.
बरोबर. याच घटनेमुळे हनुमानाची लंकेची मोहीम झाली, सीतेची अशोकवनातली अवस्था कळली, समुद्रावर पूल बांधला गेला.
आणि शेवटी रामरावण युद्ध होऊन रावणाचा वध झाला. ही सगळी परिणामांची एक साखळीच आहे.
अगदी. हे झाले कथानकावरचे परिणाम. पण आपण सुरुवातीला बोललो तसं यात काही प्रतिकात्मक अर्थही आहेत.
हो, जसं की श्रद्धा विरुद्ध कपट.
बरोबर. सीता म्हणजे श्रद्धा, तर रावण म्हणजे कपट आणि अहंकार. राम म्हणजे नम्रता आणि धैर्य. लक्ष्मण रेषा म्हणजे मर्यादा, स्त्री सन्मान.
आणि ती ओलांडण्याचे परिणाम. रावणाने केलेलं कृत्य म्हणजे अधर्माची सीमा ओलांडणं होतं.
अगदी.
तर आज आपण सीताहरणाची संपूर्ण कथा पाहिली. शूर्पणखेचा अपमान, रावणाचा सूड, मारीचाचं कपट, लक्ष्मण रेषेचं महत्त्व आणि प्रत्यक्ष अपहरण.
आणि त्याचे परिणाम, जटायूचा संघर्ष आणि या घटनेमुळे रामरावण युद्धाची ठिणगी कशी पडली, हे सगळं आपण बघितलं.
सोबतच त्यातील प्रतिकात्मक अर्थांवरही आपण बोललो.
जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे. लक्ष्मण रेषा ही संरक्षणासाठी होती, पण सीतेने ती करुणेपोटी, मदतीच्या भावनेने ओलांडली.
म्हणजे कर्तव्य, करुणा आणि सावधगिरी.
बरोबर. या तिन्ही गोष्टींमधली सीमारेषा किती नाजूक असू शकते, नाही का? आपण रोजच्या जगण्यात हे अनुभवतो कुठेतरी. ती रेषा नेमकी कुठे असावी याचा विचार करायला लावणारा हा प्रसंग आहे.